नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 21 ऑक्टोबर आपण पाहणार आहोत आजचे करंट अफेअर्स. आंध्र प्रदेश पोलीसने कोणत्या तारखेपासून स्मरण दिन सुरू करण्याची घोषणा केली आहे? उत्तर आहे 21 October 2025. भारतातील दक्षिण भागात 20 ते 25 ऑक्टोबर दरम्यान कोणत्या हवामान घटनेमुळे फ्लॅश फ्लडचा धोका आहे? उत्तर आहे दक्षिण भारतात एक कमी दबावाचं क्षेत्र आहे, ज्यामुळे तिसऱ्या भागात जोरदार पाऊस व फ्लॅश फ्लडचा धोका आहे. दक्षिण भारतातील 20 ते 25 ऑक्टोबर दरम्यान पाऊस वाढण्याची शक्यता का आहे? उत्तर, कारण अरबी समुद्र व लक्षणीय कमी दबाव क्षेत्रामुळे तिथल्या हवामान प्रणाली सक्रिय झाल्या आहेत. भारतातील केंद्रीय बँकच्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया चलनशास्त्र समितीने 2025 मध्ये कोणती धोरणात्मक सूचना दिली आहे? उत्तर, MPCने सूचित केले आहे की महागाईचा अंदाज कमी झाल्यामुळे भविष्यात दर कपातीची जागा आहे. भारताच्या शेतकरी व पिकांना मोठ्या पावसामुळे होणाऱ्या धोका संदर्भात कोणती घटना 2025 ची माहिती देते? उत्तर, दक्षिण पश्चिम मान्सून दरम्यान 45% भूभागावर अतिप्रमाणात पाऊस नोंदवला गेला आहे.